बदलापूरमध्ये दोन मराठी उद्योजकांनी सुरू केलं आहे विघ्नेश फार्म. इथे तुम्हाला बाहेर जे एक किलो तूप आठशे रुपयांमध्ये मिळतं, त्याच टाईपमध्ये शुद्ध देसी तूप तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त पाचशे नव्याण्णव रुपयांमध्ये. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आज आपण बदलापूरमध्ये असलेल्या विघ्नेश फार्म या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी काळे फॅमिलीतर्फे जे आहेत आपण बघत आहात की विघ्नेश फार्म हे एक फार्म इथे ओपन झालेलं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला फक्त आणि फक्त पाचशे नव्याण्णव रुपयामध्ये देसी शुद्ध देसी तूप मिळणार आहे. हेच तूप जर तुम्ही बाहेर घ्यायला गेलात तर तुम्हाला फक्त ते आठशे रुपयापर्यंत मिळतं. त्याचमुळे म्हणते आता जर काही सणासूद असेल तर तुम्हाला फराळ करायचं असेल तर अजिबात काळजी करू नका, कारण सगळ्यात जास्त महत्त्वाचा प्रश्न असतो ते म्हणजे तूप. तूप खूप लागेल, मग आता दोन किलो जरी तूप लागलं तरी सुद्धा ते तुमच्या बजेटमध्ये असणार आहे. तर आपण आता त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर आपल्या सोबत असणार आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
चौथी शाखा आहे आपली बदलापूरला, बरोबर?
हो, चौथी शाखा आहे आपली.
तर यांच्या अनेक शाखा आहेत, पुणे असू द्या नाहीतर बदलापूरमध्ये आता ही बदलापूरमध्ये चौथी शाखा आहे. तर आपण सरांशी बोलूया. नमस्कार तर काय ऑफर देत आहात आणि कुठल्या कुठल्या प्रकारचे तूप जे आहेत आपल्या इथे आहे?
नमस्कार. अच्छा, आपल्याकडे आहे गिर गाईचं एक तूप आहे आणि शुद्ध देसी गाईचे तूप आहे आपल्याकडे. आणि गणेश चतुर्थीच्या निमा- निमित्ताने आपली दहा दिवसाची ऑफर सुद्धा चालू आहे. बाहेर आता तुपाची किंमत सातशे रुपये के जी आहे, तर आपल्याकडे फक्त फाय नाईन्टी नाईनमध्ये वन के जी आहे. त्याचबरोबर कस्टमरला तूप नाही आवडलं तरी आपण त्यांना रिफंड पॉलिसी करून देतोय, ते पण एका दिवसामध्येच.
तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं असतं की आपण ज्या वेळेला एखाद्या नवीन ब्रँडवरती विश्वास ठेवत असतो त्यावेळेला अनेक अशा समस्या आपल्याला येतात की जर मी एवढं महागाचं तूप परचेस केलं आणि मला ते नाही आवडलं तर मी काय करायचं. तर विघ्नेश फार्म जे आहेत आपल्याला ऑफर करतात की जर तुम्हाला तूप नाही आवडलं तर आम्ही ते वापस घेऊ, परंतु त्याची वेळच येणार नाही. असं मी का बोलते, तर तुम्ही इथे बघा, इथे जर तुम्ही बघत असाल तर लॅबमध्ये जे आहे हे टेस्ट करण्यात आलेलं आहे. हे तूप जे आहे लॅबमध्ये टेस्ट केलेलं आहे आणि याचे सर्टिफिकेट जे आहे ते सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. प्रतीक काळे आणि प्रसाद काळे या दोन्ही युवा उद्योजकांनी मिळून हे फार्म जे आहे ते चालू केलेलं आहे आणि त्याचमध्ये तुम्हाला होलसेल आणि रिटेल मध्ये देखील जे तूप इथे बघायला मिळणार. आता तुम्ही विचार करत असाल की एवढं आम्हाला मोठी रिस्क नाही घ्यायची, आम्हाला आधी थोडं छोट्या प्रमाणामध्ये जे आहे टेस्ट करायचं आहे तूप कसं आहे, तर ते सुद्धा तुम्हाला ठेवलंय. तर हे ट्वेंटी नाईन रुपीजमध्ये आहे फक्त आणि फक्त. तर तुम्ही टेस्टिंगसाठी जे आहे हे तूप मागवू शकता. अशा जर तुम्ही दोन बॉटल ऑर्डर केल्या, आपण नंबर दिलेला आहे, तर फ्री होम डिलिव्हरी देखील होणार आहे. तर आपण सरांशी बोलूया. सर, हे जर दोन ऑर्डर केले तर free home delivery होणार?
free home delivery.
Free home.
हो, एकदा पाच तासामध्ये तुमच्या घरी तूप अवेलेबल होईल, फ्री होम डिलिव्हरी ते पण.
मस्त. तर आतापर्यंत जे खूप सुंदर प्रतिसाद आहे. ऑफलाईन बरोबरच जे आहे विघ्नेश फार्म आपल्याला ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सुद्धा बघायला मिळते. ऑनलाईन प्लॅटफॉर्म आता सध्या मेशोवरती जरी तुम्ही सर्च केलं विघ्नेश फार्म तर ते सुद्धा आपल्याला बघायला मिळेल. अनेक असे ऑर्डर जे आहेत सध्या यांना आता मेशोवरून येत आहेत, मेशोच्या प्लॅटफॉर्मवरून येत आहेत आणि ऑनलाईन करू शकता तुम्ही. बघा, फक्त बदलापूरच्या बाहेर जरी असाल तुम्ही कुठेही तर तरी सुद्धा जे आहे अशा पद्धतीने ऑर्डर शिफ्ट केली जाते आणि तुम्ही जे आहे ऑर्डर ऑनलाईन देखील ऑर्डर करू शकता. तर आता तुम्ही विचार करत असाल की मॅडम कुठे आले एवढं सांगताय तुम्ही, आम्हाला जरा ॲड्रेसही सांगा. तर आपण आता ॲड्रेस बघूया. हे बघा या ठिकाणी लिहिलेलं आहे बदलापूर पूर्व परिसरामध्ये आपण आता सध्या आलेलो आहोत. शिवदर्शन सोसायटी जे आहे, कॉम्प्लेक्स जे आहे त्या ठिकाणी आपण आहोत. युको बँक आणि स्टेशन पाडा रोडला आहे, बदलापूर ईस्टला. तर अजून थोडंसं तुम्हाला इझी करून देते. बदलापूर पूर्व परिसरामध्ये आल्यावरतीच तुम्हाला जे आहे या ठिकाणी यायचं आहे. शिवदर्शन सोसायटी आहे तिथे तुम्ही या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सेकंड फ्लोअरला आहे वरती, तर खाली जो आहे यांचा स्टाफ अवेलेबल असतो, तो तुम्हाला व्यवस्थितरित्या इथे घेऊन येतो. तर त्यामुळे आता सणासुदीमध्ये जर तुम्हालाही छान छान फराळ बनवायचा असेल, शंकरपाळे असतील, शेव असतील, नाहीतर अजून काय बनवतो आपण, करंजा असतील, लाडू असतील स्पेशली, तर तूप आपण खूप चिंगूसपणा करतो, छोटंसं तूप टाकतो, नको खूप महाग आलंय, तर तसं नाही, मस्त तुम्हाला आपल्या मराठी उद्योजकांनी खूप स्वस्तात मस्त दिले. आता आपण विचारूया यांना की एवढं स्वस्तात छान शुद्ध देसी तूप देण्यामागचं रहस्य काय आहे. आणि ए टू गिर गाईचे तूप आहे खरं तर.
ए टूचं पण आहे आणि शुद्ध देसी गाईचं पण आहे आपल्याकडे. स्वस्त म्हणजे आता सध्या तर ऑफर चालू आहेत आणि आपलं प्रोडक्ट कस्टमरना माहिती नाही आहे कसं आहे ते, कारण का मार्केटमध्ये कॉम्पिटिशन भरपूर आहे.
बरं,
आपली एकदा चव लोकांना कळाली तर मग आपल्याला कस्टमरला काही प्रॉब्लेमच येणार नाही. मग आपलंच तूप आणि दुकानदारांपर्यंत आपण खूप मोठ्या प्रमाणात पोहोचलेलो आहे. दुकानदारात जवळच्या शाखेत पण तुम्हाला तूप भरपूरच लवकरच पाहायला भेटेल. आणि आता ॲमेझॉन, ब्लिंकिट वगैरे, झेप्टो वगैरेवर पण तुम्हाला होम डिलिव्हरी अवेलेबल होऊन जाईल.
सुंदर. तर अगदी जे आहे इथे कट टू कट मार्जिनवरती आपला मराठी उद्योजक पुढे जायचा प्रयत्न करतोय. काय हा ते बघा.
टेस्टिंगला
तर जसं की आपण सगळेजण फक्त बोलत असतो की मराठी पाऊल जे आहे उद्योजकामध्ये पुढे का नाही पडत, तर त्यांनी एक सुरुवात केलेली आहे आता प्रतीक आणि प्रसाद काळे सर यांनी. तर आपण दोघांनी पण जे आहे या युवा उद्योजकांना खूप खूप प्रतिसाद द्यायचा आहे. हे फक्त ट्वेंटी नाईन रुपीजमध्ये आहे. आपण पिझ्झा बर्गर खायला किती शंभर दीडशे रुपये असेच खर्च करतो, परंतु आपल्या हेल्थची काळजी देखील आपण घेतली पाहिजे. आपण आता बघतो खूप जे आहे भेसळ बघायला मिळते बाहेर आपल्याला, परंतु याचं प्रूफ जे आहे आपल्याला इथे बघायला मिळते. लॅबोरेटरीमध्ये जे टेस्ट करण्यात आलेलं आहे हे तूप, आणि त्यामुळे तुम्ही एकदा विश्वासाने फक्त आणि फक्त ट्वेंटी नाईन रुपीजमध्ये हे जे टेस्टिंगसाठी आहे हे एवढं तुम्ही न्या आणि जे आहे तुम्ही बघा. जर तुम्हाला इथे येणं पॉसिबल नसेल तर तुम्ही दोन ऑर्डर करा, जेणेकरून तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी देखील घरपोच मिळेल. एवढा मोठा पॅक घ्यायचा नसेल तर हा देखील एक पॅक आहे. सर हा कितीला आहे?
दोनशे एम एल हा one ninety nine home delivery हा.
वन नाईन्टी नाईनला होम डिलिव्हरी.
हो,
वन नाईन्टी नाईनला हा होम डिलिव्हरी आहे. आणि त्यानंतर हा कितीला?
हा थ्री एटीला.
थ्री एटीला. तर हा थ्री एटीला आहे होम डिलिव्हरी आपण.
हां,
तर सध्या फ्री होम डिलिव्हरी ठेवलंय का सगळं?
हो, फ्री होम डिलिव्हरी आहे.
छान. तर बघा फ्री होम डिलिव्हरी ठेवलेला आहे. आपण त्या साईडला बघूया. Vighnesh farm wholesale and retail, A two Gir गाईचे तूप आणि शुद्ध देसी तूप आपल्याला मिळणार आहे. आणि चव अगदी छान चव आहे. तुम्हाला जर चव घ्यायची असेल तर फक्त आणि फक्त ट्वेंटी नाईन रुपीजमध्ये जे आहे गिर गाईचे तूप आहे, तर आपण त्याचे वैशिष्ट्य आणि फायदे देखील सरांना विचारूया आता.
गीर गाईच्या तुपाचे फायदे भरपूर आहेत. संधिवाताचा problem, blood sugar, B P, तर हे सुरुवातीपासून केस गळती, परत चेहऱ्यावरचे मुरुम वगैरे ते खाल्ल्याने गीर गाईच्या तुपाचे फायदे भरपूर आहेत. तर मार्केटमध्ये गीर गाईचं तूप पण कसं आहे अडीच हजार चालू आहे, पंधराशे चालू आहे, पण आमच्याकडे ऑफर आहे तर ट्रिपल नाईनची ती ऑफर आहे. आम्ही कट टू कट मार्जिनमध्ये देतोय. आणि कोणाला जर व्यवसाय करायचा असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधून आपण त्यांना बल्क ऑर्डर देऊन त्यांच्या ब्रँडिंगने आपण त्यांना करू देऊ शकतो.
तर अर्थात जर तुम्हाला एखादा बिझनेस चालू करायचा असेल तर तुम्ही या दोन्ही भावांशी जे संपर्क करू शकता. विघ्नेश फार्म सोबत तुम्ही संपर्क करू शकता. तुम्ही त्या ठिकाणी जे आहे तुमचं जर दुकान असेल तर दुकानामध्ये सुद्धा जे आहेत आता सध्या टेस्टिंगसाठी घेऊन जातात आणि ऑलमोस्ट सगळ्यांना जे आता विघ्नेश फार्मचे जे प्रोडक्ट्स आहेत ते माहिती पडत आहेत. त्यामुळे तुम्ही पण नक्की एकदा आवर्जून जे आहे कमीत कमी टेस्टिंगसाठी तरी हे जे तूप आहे तुम्ही घ्या, तुम्हाला खरंच खूप आवडेल आणि फक्त ट्वेंटी नाईन रुपीजमध्ये आहे. आणि एवढं आवडल्याच्या नंतर आम्हाला विश्वास आहे तुम्ही हा जो मोठा पॅक आहे यंदाच्या वर्षी फराळ इथूनच करणार आहात. वन के जी, हा एक एक किलोचा आहे हा आणि फक्त आणि फक्त आपल्याला पाचशे नव्याण्णव रुपयामध्ये बघायला मिळतोय. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटतोय मला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगा. चला यांच्याशी संवाद साधूया आपण आता सगळ्यांशी.
ते मार्केटिंग आहे नाही, हे सॉफ्टवेअर डेव्हलपर
हे ना, हे ठीक आहे. नमस्कार, काय बोलाल विघ्नेश फार्म बद्दल, काय माहिती द्याल?
नमस्कार. अ, मार्केटमध्ये खूप सारे भेसळयुक्त तुपाचे ब्रँड आहेत, अ, पण आमचं प्रोडक्ट असं नाही की आम्ही लॅब टेस्टेड केलेलं प्रोडक्ट आहे आणि सध्या आम्ही अ, आमचं प्रोडक्ट मिशोवर टाकलेलं आहे आणि बऱ्याच आता प्लॅटफॉर्मवर आम्ही अवेलेबल करून देणार आहे. तसंच आम्ही किराणा स्टोअर्स आणि हॉटेल मालक यांच्याशीही बोलणं चालू आहे आणि ते प्रोडक्ट आम्ही त्यांनाही देतो आहे आणि त्यांचाही उत्तम प्रतिसाद आहे आणि ग्राहकांचाही उत्तम प्रति प्रतिसाद आहे.
छान. तर कट टू कट मार्जिन असल्यामुळे जे आहे इथे छान प्रतिसाद जो आहे बघायला मिळतोय. तुमच्या ब्रांचेस अजून कुठे कुठे आहेत आम्हाला माहिती मिळेल?
आमची अ, बदलापूरमध्ये एक ब्रांच आहे, कांजूर मार्गला एक ब्रांच आहे, पुण्याला एक ब्रांच आहे आणि अमरावतीला एक ब्रांच आहे.
बरोबर, वा, म्हणजे चार ब्रांचेस आहेत.
हो, चार ब्रांचेस आहेत आणि आम्ही अ, रोजगारही उपलब्ध करून देतो आहे. जर कोणाला आमची फ्रँचाईज विकत घ्यायची आहे तर आमची फ्रँचाईज आहे ट्रिपल नाईनमध्ये आणि ते आम्ही अवेलेबल करून देतो आहे.
छान.
आणि अ, कारण की आजकाल आ- आपण अ, रोजगार जर प्रोव्हाइड केला की कसं जास्त संध्या उपलब्ध होतील आणि आम्ही ऑफर पण दिलेत की जर कोणाला तूप घ्यायचं असेल तर आम्ही बल्कमध्ये देतो आहे.
फ्रँचायझी बद्दल सरांकडनं आपण थोडीशी अजून माहिती घेणार आहोत. सर, फ्रँचायझी बद्दल थोडीशी डिटेलमध्ये माहिती द्या, कारण खूप युवा उद्योजक आहे ज्यांना उद्योग करायचा आहे पण काय उद्योग करायचा समजत नाही.
समजत नाही. तर मार्केटमध्ये ना तूप भरपूर प्रकारचे आहेत.
बरोबर,
आता कॅटरर्सवाले झाले, हॉटेलवाले झाले, तर ते बोलतात आम्हाला तीनशे रुपये किलोनी बाहेर भेटतं, आम्ही तुमच्याकडून का घेऊ? तर मग आम्ही ना लोकांना तीनशेमध्ये पण तूप अवेलेबल करून देतोय, पण त्याची तुम्हाला भेसळ भेसळ भेटणार त्याच्यामध्ये. मग त्याच्यामध्ये आम्ही ना तीनशेपासून तर दो दोन अडीच हजारापर्यंत तूप ठेवलेलं आहे. आता ज्या तरुणांना व्यवसाय करायचा आहे त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, आम्ही त्यांना नक्कीच रोजगार उपलब्ध करून देऊ.
खूप छान. एक अगदी प्रामाणिकपणे त्यांनी सांगितलेलं आहे की जर तुम्ही अगदी कमी भावामध्ये पडून भावामध्ये तूप मागितलं ते सुद्धा आहे, पण ते भेसळयुक्त असतं आणि तसं जे आहे आरोग्याशी खेळ या ठिकाणी होतो. म्हणून चांगल्या पद्धतीचे जे तूप आहे आणि योग्य दरामध्ये तुम्हाला मिळतं इथे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगत चला. आता बघूया आपण सगळे काही क्लोजमध्ये घ्या हे जरा तुपांचं असं. कोणी बोलणार?
मोठी गोष्ट.
मग आता यंदाच्या सणासुदीसाठी तुम्ही सुद्धा विघ्नेश फार्म मधून हे तूप ऑर्डर करणार आहात का नाही आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगा. एकदा नक्की व्हिजिट करा. आपण डिस्क्रिप्शनमध्ये जे आहे नंबर देखील दिलेला आहे. आणि मराठी पाऊल पुढे पडतंय, मराठी उद्योजक पुढे जातोय, तर त्याला सगळ्यांनीच जे आहे पाठिंबा द्यायचा आहे. त्याचबरोबर तुमचं काही दुकान असेल, शॉप असेल तर तिथे सुद्धा तुम्ही एकदा टेस्टसाठी हे तूप नक्कीच नेऊ शकता आणि विक्रीसाठी सुद्धा नेऊ शकता. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. भेटूया पुढच्या ऑफर्समध्ये. धन्यवाद.